नमस्कार मित्रांनो, आज मी एक मराठी चित्रपटसृष्टीतला एक असा असा हिरा बघून आलोय ना, असा चित्रपट बघून आलोय की ज्याचा मी माझ्या आयुष्यात आतापर्यंत जेवढे चित्रपट बघितले ना, त्या चित्रपट बघण्यातला जेवढा माझा अनुभव होता ना, तो सगळा फेल करा. मी स्पेक्युलेशन चित्रपट बघताना लावत होतो ते सगळे माझे फेल होत होते. मी जेवढे अंदाज माझे बांधत होतो मी ते सगळे माझे फेल होत होते. अरे सॉरी, मी एवढ्या सगळ्यात चित्रपटाचं नाव नाही सांगितलं. चित्रपटाचं नाव आहे jarann, जो आत्ता प्रदर्शित झालाय, जे मागच्या शनिवार शुक्रवारी. या चित्रपटात तुम्ही इतके गुंतून जाल, इतके गुंतून जाल की तुम्हाला कळणार नाही की तुम्ही चित्रपट बघताय की तुम्ही कुठली रियालिटी अनुभवताय. चित्रपटात हॉरर सीन्स असे अशा प्रकारे शूट केलेत ना, आणि स्टोरी ही इतकी स्मूथली चालते आणि एंड येईपर्यंत तुम्ही जे काही विचार करता ना ते त्याच्या विपरीतच घडलेलं असतं. तुम्ही कितीही विचार करा, तुम्ही कसलीही स्टोरी इमॅजिन करा की आता हे पुढं आपलं हे हे घडणार आहे आणि हे सगळं आपल्यासमोर येणार आहे, त्याच्या विपरीतच तुम्हाला एंडला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, हा हॉरर चित्रपट आहे पण हा सायकोलॉजिकल थ्रिलरसुद्धा आहे. यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनसुद्धा इतक्या उत्तम प्रकारे दाखवला आहे ना की जो तुम्ही, मी काय म्हणतो, चित्रपट सुरू झाल्यापासून शेवटपर्यंत तुम्ही फक्त विचार करत राहाल, तुमच्या मनासारखं एकही गोष्ट घडणार नाही याची शाश्वती नाही. आणि माझी एक विनंती की तुम्ही कुणी हा चित्रपट मिस करू नका. फुल रिव्ह्यू मी माझ्या यूट्यूब चॅनलवर नक्की टाकणार आहे आणि त्यासाठी सुद्धा नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच या चित्रपटात अनिता दाते आणि अमृता सुभाष यांच्या कामाने खरंच हा चित्रपट इतका भरून निघाला आहे ना, स्पे-, स्पेशली अमृता सुभाष यांच्या कामासाठी हा चित्रपट तुम्ही आवर्जून बघितला पाहिजे. क्लास होता क्लास. याच्याबद्दल मला खूप डिटेलमध्ये आणि चांगल्या प्रकारे बोलायचं आहे. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर तुम्ही लवकरात लवकर आता व्हिडिओ टाकणार आहे. मी काय म्हणतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे रचनापुत्ररविंद्र. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपण लवकरच भेटू यूट्यूब चॅनलवरती. मी मागचा गेला एक महिना मी कुठे होतो, काय होतो, काय करत होतो, या सगळ्यावरती सुद्धा मी डिटेलमध्ये बोलणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच फुल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.